माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी चिंचवली इथे. शुभेच्छुक श्री राजेश जयराम भगत, अध्यक्ष, भाजप कर्जत तालुका. सौ नम्रता कांदळगावकर, अध्यक्ष, कर्जत तालुका महिला मोर्चा भाजप. कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांचे मोठे बंधू, शिवसेनेचे नेते तथा कर्जत पंचायत समितीचे माजी उपसभापती मनोहर थोरवे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून स्वर्गवासी भजनभूषण गजानन बुवा पाटील संगीत भजन स्पर्धेचं यशस्वी आयोजन करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी कर्जत विधानसभेतील अनेक भजनी मंडळींना आमंत्रित करण्यात आलं होतं. कर्जत पोसरे येथील शिवतीर्थ या ठिकाणी असलेल्या भव्य सभागृहात सकाळी या संगीत भजन स्पर्धेचं उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते झालं. दिवसभरात असंख्य वारकऱ्यांसह विविध क्षेत्रातील भजनप्रेमींनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावून संगीत भजनातील गायनाचा आनंद अनुभवला. म्हणून मनोहर थोरवे यांच्याशी सर्वच राजकीय पक्षांशी घनिष्ठ संबंध राहिले. त्यामुळे वाढदिवसाच्या निमित्तानं थोरवे यांना सर्वच राजकीय पक्षांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. त्यामुळे वाढदिवसाच्या निमित्तानं विविध उपक्रम सामाजिक राबवण्याचा प्रयत्न मनोहर थोरवे यांनी केल्याचं दिसून आलं. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama.